का करते तिथे का आजीला गुदू गुदू करते वे? आ
आमटी पोळी करते.
आमटी पोळीन गुळून आजीला करते का? आजी बारकी आहे काय? आ? गुदू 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 करते या. आणू काय म्हणते आजी का?
आजा.
हा, म्हणते चल बाहेर.
बाहेर चल म्हणते, तिला दम नाही का ना घरात का माळाला हिंडलेली आहे या.
लाईट गेली या.
उकारतय.
बर, जाऊया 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 बाहेर.
कुठं जायचं या? काय झालं हाताला? कापलंय वे? काय कापलं? आ हं?
आमटी कुठं?
लाईट नाही ग.
काय
येईल तेव्हा येईल का मग त्याला
नखपालीस, माझी नखपालीस बघते बघा, मी प्रत्येक बोटाला इगळी इगळी लावली या, कारण ती रंग बघताना लावली होती तर आणाय गेल्यावर.
दाखव. ही कसली बी?
मेहंदी नखपालीस काल आणलं या काढायला लावायला.
बारा बारा मी तुला करणार.
अनुला लावायला आणलंय.
उद्या रात्री काढायची, उद्या रात्री.
उद्या.
उद्या रात्री मेहंदी काढायची कोपरापर्यंत, बांगड्या भरायच्या परवा दिवशी.
हा.
का उद्या भरायच्या आज? का कधी बांगड्या भरायच्या त्या?
उद्या कुठलं लोटांगण झाल्यावर बाहेर.
हे मेहंदी उद्या काढायला लागेल की पण
काढायची
मेहंदी काढायची उद्या.
उद्या रात्री.
होय.
काढा काढा उद्या.
आता
उद्या रात्री मेहंदी काढायची, परवा दिवशी बांगड्या भरायच्या.
हा.
मामी कोणी मेहंदी काढायची?
मामी कुणा? मामीचा हात मेहंदीनं भरलेला असतो, तुम्हाला काढत बसाय का मामीनं?
अगं,
मामीला मेहंदीवाणी लावून काढतात.
ठीक आहे, तिला
तिथं पण धुवून टाकते त्या.
धुवून टाकली त्यांची, रात्रीच झाली मेहंदी.
मग त्याच्यात धुतले मग मग दिसतंय.
त्यांच्याकडे मेहंदीचा कार्यक्रम होता, मेहंदी बिंदी झाली मामीची कालच मेहंदी झाली. आता उद्याच्याला मामी येणार इकडं.
उद्याच्याला उद्या मामी कुणा घालायची मेहंदी काढायची.
हा, मामीला आणाय जायचं उद्या. होय, ही म्हणताय कोमल मावकर, याला माहितीये मेहंदी काढाय कोणाला येते आहे का नाही कुठले रे? है ना?
आणि तुझ्या काय आजीला पण येते.
माझ्या आजीला,
म्हणजे तुझ्या मामीला.
माझ्या मामीला, भारती मामीला आहे ना, एकदा काढली होती तुला आहे का नाही ग?
पुण्यात होतो तवा.
रक्षाबंधनला आम्ही गेलतो आणि भारती मामीने तिच्या हातावर मेहंदी काढली होती. मग म्हणती तुझ्या मामीला पण मेहंदी काढा येते या, म्हणजे तिच्या आजीला.
ते पण तुझी मामी तन्नी नव्ह, तन्नी काय म्हातारी नव्ह.
म्हातारी ना मग माझी मामी, माझी मामी मस्त तरणी आहे या. म्हातारी ना माझी मामी म्हणते, म्हणते तुझी मामी म्हातारी ना. माझी मामी कुठलीच अजून म्हातारी झाली नाही या. मग काय तर इकडं इकडं बघा, इकडं आरशातनं व्हिडिओ चालू आहे मनाचा, अनुराधाचा व्हिडिओ, त्या अनुचा व्हिडिओ.
जाती ती आज सोमवार सोमवार.
तुझ्या कोणती वे?
तुझ्या
सोमवार आहे आज.
देत नाही मी. ए दे ग तिला. लय रागाला आली का हानल मग ती तुला. बाळ हाय बघ बाल.
तूच आहे बा.
बाल हाय त्या तुम्ही आणा.
बा.
बाल हाय का? आई कुठे गेली? आई आईनं चपात्या केल्या का बघ बरं जा.
मम्मी मम्मी त्या तिथं तिथं काय वासर आहे.
आईनं चपात्या केल्या का बघून ये जा. त्यात बाळ आहे वे.
देवाला बा बा अशी बा असं कोण जातंय तिथं देवळात.
बाळ आहे म्हणून तुझं असं होत धरते आरशातनं. होय.
अशी बा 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 अशी कोण जात तुला बा
आई आई कोण चपाती घेऊन ये जा खायला. हा बाया बाया.
बाया.
ए फुटल आरसा फुटल.
मम्मी मम्मी कोमल मामी करणार मी मामी कोण
काचा होते घरात. बर बर काढा. बर तू कोणाकडून काढायची म्हणा?
मामी.
होय त्या मामीला काय दमच देऊ नका तुम्ही. समधी जर फेरान हात घेऊन जा मामीकडे. हा या अनुला तर काय कळतच नाही.
ए गुडे कोमल मग पुतवाडी येणार आहे.
काय करते बघ आरशा अशी चिमट करतोय या आणि असं खातोय स्वतः स्वतः. लय आगावा या. बाळ आहे बाळ. असं पप्पी घेतोय अजून असं.
मला दे ना पप्पी ग.
लय भारी ते पप्पी घ्यायला.
ओ खाते आ अशी करते.
अगं बाई हो.
ग उकडायला लागलंय उकडायला लागलंय.
लाईट आण की फिरव पंखा हातानं. काठी आणि एकूण काठीनं फिरव करा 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 करा. मग वारं लागतंय अनुला बी. आहे ना का अनु? नाही लाईट गेली.
जाते इथे जाते.
लाईट गेली का अनु का? फॅन कुठे आहे? फॅन फॅन हा पंखा
वर वर
चला दरवाजा
पंखा कुठे आहे? तिथं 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 वर हायवे. कुठे आहे वर पंखा?
आणि काय मामा
काय झालं? दरवाजात का
मामा दिसतच नाही. चंदू मामा चांदू मामा बाबला चिकायलू मुले
पोरं कशी खेळते ती. अनुजा तर ते तीनदा तिथं दरवाजातनं बाहेर जाते राजला तिथे.
आजी मम्मी मम्मी आजीचा मोबाईल आणून कुठे ठेवला असला ना आणून देते आजीला.
बघा बाळ बाळ आहे का तुझं? आणू आहे का तुझं?
अनु आजीचा मोबाईल कुठे आहे?
आणू आहे माझ्याजवळ.
हाय का?
दिलाय की तिने माझ्याजवळ. हे काय हे हो हे हो इथं आहे.
बघ बरं आहे का? कुठे आहे?
हे काय
मग फिराय गेली ती उठल्या आजी तर तिकडून बाहेर घेऊन गेली मोबाईल घरात दिसला का आजीला द्यायला. आता उमऱ्यावर बसते बघ आता. नाही आली रेंज रेंज आहे ना काय त्याला?
हा
होय का? हा अण्णाला दे, अण्णाला इकडं अण्णाला दे फोन. अण्णाला दे. अण्णा कुठे इथं?
आजी एक मुठ टाकली.
हा आपल्याला नादात आहे.
मला दे. बस का?
अण्णाला दे फोन लावा म्हणा.
दोन मुठ टाकली. बस.
फोन लावा म्हणा आबाला आमच्या.
आण गेला इकडं आण.
बापूला आबाला आमच्या फोन लावा म्हणा.
अण्णा
दे बर फोन
नमस्कार.
मला दे बर. मला दे दे.
कुणाला देत नाही ते. मग टीक वाजलं, तिला वाटलं ढेरी वाजायला वाजलं काय, पण ढेरी झालत बसली आता मोबाईल. वाज ना वे असं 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 वाजवायचं वे. तुला काय वाटतं तुझी ढेरी वाजते वे? हा हॅलो म्हण, हॅलो म्हणा. हा कानाला लाव फोन. हा हॅलो. हा हा बोला ना मी कोण बोला की म्हणा.
खाली पडेल.
मामाला फोन लाव. मामा कुठे आहे? कुठे आहे मामा? बाहेर बघतोय, बाहेर आहे का बघतोय, बघितलं का?
जा सारखं आता.
आहे का बाहेर? हा वाकून बघती, वाकून आहे का? हाय हाय.
ए ते ती ही लावते की पीठ ठेवते जरा.
हा? ए थांबाय मामा, ते मामाची तसली मळी काढायची.
ठेव की खाली.
हा
पीठ व्हायचं घे, मळी काढ की ते.
हा आता मामाची मळी काढायची. आया मला नाही अजून नाही झाली अजून त्याच्या आंघोळ.
ज्वारीचं पीठ घे, ज्वारीचं.
दीदी बघा शेंगदाणा कशी कुटती या.
मग त्यानं हे करायचं नाही
मला कुठं वाटतंय
हो, मला ज्वारीचं पीठ दे तेवढं.
आहे ना घरी.
हो दीदी कुठे गेली का? हो खलबत्त्यात शेंगदाणा वाटते आता.
बारक्या पिंटीत ही मोठी आहे.
वडवून लावशील सगळ्याच.
नाही.
हा राहू दे.
काय
वय वय काढायचे मळी काढायची नवरदेवाची. बघा आज आम्हाला नवरदेवाची मळी काढायची. थोडस ज्वारीच्या पिठानं काढायची असते मळी, निघतो सगळा अंगावचा.
मई कसली ग?
आण आण
हा
मग चांगलं दिसतं गोर पान का?
पाणी घ्यायला लागलं.
हा चला शेंगदाणा कुठती बघा. अंकिता इकडे आई लसूण सुलती या. चपात्या झाल्या त्या एवढ्या.
चपात्या कशाला जाऊ एवढे.
चपात्या कशाला ठेवते माझी? इथं ठेवल्या त्या आईला ताटात, टोपल्यात अजून ठेवल्या त्या, टोपलं वर आहे म्हणून इथं ताटातच ठेवल्या त्या अजून. आता कालवणाची तयारी चालू आहे.
अगं काय,
अंकिता नात करू लागायला लागले कालवणाची तयारी बघा.
अगं मला लय कुठं वाटतंय.
हा सगळा स्वयंपाकीला काय करायला लावायचं नाही सगळं.
लावायचं आता.
तू कशा काय करत बसली कुराण ठाव? समजा तिलाच लावाय सगळं करायला.
उठ आधी, उठ उठ आई, आई उठ.
हा, उठा आहे तिला करून सगळं. आणू तर सारखीच दमवती. आणूला सारखं उचलून पळवावं लागतं या.
तिथून मला मोडती या.
ती तोरण मूर्ती अजून दरवाजाला बांधायचं या. हा आई आणि ती उचलून तुला सारखी मी आईला शेंगदाणे देते थोडं खायला.
मोडती ग तिथलं शब्द.
आई मला ज्वारीच पीठ दे वाटी द्या का दे.
मामा चुरून चुरून काढते का आता?
हा मामा चुळून चुळून आता पिवळं पांढरच काढते, लाल भडकच करते मामाला चुळून चुळून आता. खावा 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 पटा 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 पटा. हा हा सारखं खायला पाहिजे इकडून तिकडून.
सगळं हे घाल.
खायापेक्षा हिला फिरायलाच लय पाहिजे.